नवी कोरी सायकल घेऊन पार्वती रिक्षातून खाली उतरली तशी दूर खेळत असलेली सावली सायली धावतच तिच्याजवळ आली. माझी नवी सायकल, माझी नवी सायकल. सायकलवरून हात फिरवता फिरवता सायली उद्गारली. नवी सायकल पाहून तिचा छोटासा चेहरा आनंदाने एकदम फुलून आला होता. समोर जो दिसेल त्याला ती सायकल दाखवू लागली. पार्वती आपल्या लेकीकडे कौतुकाने पाहत होती. लोकांची धुनीभांडी करून साठवलेल्या रकमेतून तिनं लेकीचा हट्ट पुरवला होता. दोन वर्षापूर्वी एका ट्रकवर क्लीनरनं काम करणारा तिचा नवरा अपघातात वारल्यानंतर मुलीसाठी तिनं काहीच केलं नव्हतं. सायलीनेही कधी हट्ट धरला नव्हता. दुसऱ्या दिवसापासून पार्वती नाही नाही म्हणत असतानाही सायली सायकल घेऊन शाळेत गेली. अर्थात सायकल घरी ठेवूनही तिचा काही उपयोग नव्हता. सात दिवस सगळं व्यवस्थित सुरू झालं. आठव्या दिवशी सायली रडत रडत घरी आली. पार्वतीने विचारल्यावर तिनं सायकल चोरीला गेल्याचं सांगितलं. पार्वतीच्या काळजात धस्सच झालं. पोटाला चिमटे घेऊ देऊन साठवलेल्या पैशातून घेतलेल्या सायकलचं असं व्हावं या कल्पनेने तिला रडू कोसळलं. शेजारच्या मुलांना घेऊन तिनं शाळेत व इतरत्र तिचा शोध घेतला, पण सायकल काही मिळाली नाही. कुणीतरी तिला सुचवलं म्हणून अखेरीस ती शेजारच्या बाईला सोबत घेऊन पोलीस स्टेशनमध्ये गेली. साहेब, सायकल चोरीला गेली आहे याची कंप्लेंट द्यायची होती. ड्युटीवरच्या ऑफिस पोलिसासमोर उभं राहून भीतभीतच ती बोलली. त्याने एकदा खालपर्यंत वरपर्यंत तिला पाहिलं आणि जोरात खेचकून तो म्हणाला, कशाची चोरी झाली आहे? त्याच्या खेचकण्याने सोबत असलेली सायली आईला बिलगली आणि मुळूमुळू रडायला लागली. सायकल साहेब, सायकलची चोरी झाली आहे. खरेदीची पावती आहे का? तिनं पावती दिली. त्याने एक रजिस्टर काढलं. व्यवस्थित शोधली का सगळीकडे? खोटी कंप्लेंट चालणार नाही. त्याने दरडावूनच विचारलं. हो साहेब, सगळीकडे शोधले पण नाही सापडली. ठीक आहे, सांग आता. पार्वतीनं सायकलचं आणि कधी कुठून ती चोरीला गेली याचं सविस्तर वर्णन त्याला सांगितलं. त्यानं लिहून घेतलं. तिचा पत्ता, मोबाईल नंबर घेतला आणि सही घेतली. जा आता घरी, सायकल मिळाली की कळवू तुम्हाला, तो म्हणाला आणि हातात तंबाखू घेऊन चोळू लागला. त्याचा रुक्षपणा पाहून पार्वती स्तब्धच झाली होती. तिच्यासोबत आलेली बाई तिच्या कानात कुजबुजली, ताई, आपण साहेबांना भेटू, हा मेला काहीच करणार नाही. पार्वतीलाही ते पटलं. धीर धरून ती त्या पोलिसांना म्हणाली, साहेब, आम्हाला मोठ्या साहेबांना भेटायचंय. त्याने एकदम मोठे डोळे केले. जोराने ओरडून तो म्हणाला, ए चल निघ इथून, साहेबाला भेटायचं म्हणे. साहेब भेटणार नाही, साहेब बिझी आहेत, लिहिली ना कंप्लेंट, जा आता घरी. तेवढ्यात एक रुबाबदार तरुण पोलीस बाहेर आला. बहुतेक तोच साहेब असावा. काय आरडाओरडा चालली आहे पाटील, काय झालं? साहेब ते. पाटील तंबाखू लपू लागला. तेवढ्या साहेबाची नजर पार्वती व सायकल सायलीवर पडली. तो काय समजायचं ते समजला. या बाई, तुम्ही या आतमध्ये.
तिघीही भीत भीत चेंबरमध्ये शिरल्या. हं, सांगा आता काय झालं ते. पार्वती परत एकदा सांगू लागली. तेवढ्यात साहेबाचा फोन वाजला. फोनवर बोलता बोलता पार्वती साहेब पार्वती सायलीकडे बघत होता. सायलीच्या डोळ्यातून अजूनही अश्रू येत होते. फोनवर बोलणं झाल्यावर त्यानं पार्वतीकडे पाहून विचारलं, तुम्ही काय करता? साहेब, मी लोकांची भांडी धुंडी करते. त्यावर मिळालेल्या पैशातूनच ती सायकल घेतली होती. आणि तू ग मुली, शाळेत जातेस का? पार्वतीचं बोलणं पूर्ण होऊ न देता साहेबांनी सायलीला विचारलं. सायलीने मान हलवली. कितवीत आहेस? पाचवीत, हलक्या आवाजात तिनं सांगितलं. तेवढ्यात फोन वाजला आणि साहेब परत बोलण्यात गढून गेला. पार्वतीला आता उभं राहून अवघडल्यासारखं होऊ लागलं. बऱ्याच वेळाने साहेबाचं बोलणं संपलं. त्याच्याकडे पाहून तो म्हणाला, ठीक आहे, या तुम्ही, मी बघतो काय करायचं ते. पण साहेब. ती काही बोलण्याच्या आतात दोन तीन माणसं चेंबरमध्ये घुसली आणि काही न बोलता तिला बाहेर यावं लागलं. तिथं येण्याचा काही उपयोग झाला नाही हे तिच्या लक्षात आलं आणि दुःखाने तिचं मन भरूनही आलं. घरी येऊन ती सायलीला जवळ घेऊन खूप रडली. एकुलती एक पोर. खूप समजूतदार होती. आपण गरीब आहोत, आपल्याला वडील नाहीत याची तिला पक्की जाण होती. तिनं कधी हट्टही केला नाही, पण तिच्या मैत्रिणीने सायकल घेतली म्हणून तीही आईच्या मागे लागली होती. पार्वतीचं ती सर्वस्व होती. त्यामुळे परिस्थिती नसतानाही तिनं पोरीचं मन राखण्यासाठी सायकल घेतली होती. दुसऱ्या दिवशी पोरीला शाळेत परत एकदा पायी जाताना बघून पार्वतीच्या काळजाला असंख्य भोकं पडली. चार हजाराची सायकल तर गेलीच होती, पण आनंदी आनंदी असलेली झालेली पोरगी परत दुःखी झाली होती, याचं पार्वतीला मनोमन वाईट वाटलं. पुन्हा पैसे साठवून सायकल विकत घ्यायला वर्ष दोन वर्ष सहज लागणार होती आणि याच विचाराने पार्वतीने डोळे वारव डोळे वारंवार भरून येत होते. पोलीस कंप्लेंट करून एक आठवडा उलटला, पण सायकलचा तपास काही लागला नाही. पार्वती जो भेटेल त्याला सायकलचं वर्णन सांगून शोध घेण्याची विनंती करत होती, पण बाईक व कारच्या जमान्यात तिच्या सायकलचं कुणालाही सोयरसुतक नव्हतं. ती दोन तीन वेळा शाळेत जाऊन हेडमास्टरशी भेटून आली. शाळेच्या स्टँडवर, सायकल स्टँडवर आपली सायकल दिसते का याचाही तिने शोध घेतला, पण सायकल कुठेही सापडत नव्हती. पोलीस तक्रार करून पंधरा दिवस उलटूनही जेव्हा काहीच कळालं नाही तेव्हा पार्वती समजून चुकली की आता सायकल मिळणे कठीण नाही, शक्य नाही. आजूबाजूचे शेजारी तिला तेच समजवत होते. पण मन मोठं वेडं असतं. कधीतरी कुणीतरी येईल आणि म्हणेल, ताई, तुमची सायकल सापडली, असं तिला वाटत होतं. विसाव्या दिवशी तिच्या खोलीचं दरवाजा वाजला. तिनं उघडलं. बाहेर एक पोलीस उभा होता. पार्वतीबाई तुम्हीच का? हो, या बाहेर. तिचं हृदय जोरजोराने धडधडू लागलं. बाहेर पोलिसांची व्हॅन उभी होती. व्हॅन पाहून शेजारपाजारी जमाही झालते. पोलीस व्हॅनमध्ये शिरला आणि एक नवी कोरी सायकल घेऊन बाहेर आला.
ही घ्या तुमची सायकल. साहेब, पण ही आमची सायकल नाही. ते मला माहीत नाही. साहेबांनी पाठवली आहे. तुम्ही साहेबांना भेटा. त्यांनी बोलायला बोलावलंय तुम्हाला. व्हॅन निघून गेली. पार्वतीभोवती गर्दी जमा झालती. ही सायकल तिच्या चोरी गेलेल्या सायकलपेक्षा सुंदर आणि आधुनिक दिसत होती. सात आठ हजाराची असावी. बरेच जण तिच्याकडे आयसुयेने बघत होते. सायलीची तर नजरच हटत नव्हती. ती साय सारखी सायकलीवरून हात फिरवत होती. आई, ही सायकल आपल्याला दिली? बेटा, आपली सायकल नाही ती. उद्या जाऊन साहेबांना विचारू आपण. जमलेल्या बायका वेगवेगळे तर्क लढवत होत्या. एका बाईने तर हद्दच केली. पार्वतीवर साहेबाची नजर वाईट नजर असेल म्हणून तर त्यांनी एवढी महागडी सायकल पाठवली असेल मग ते म्हणे. ती सायकल साहेबाला परत करावी असं बऱ्याच जणी म्हणत होता. हे ऐकून पार्वती अस्वस्थच झाली. सायकल आणि सायलीला घेऊन ती खोलीत शिरली. रात्रभर तिला साहेब तिची छेड काढतोय अशी स्वप्न पडत होती. दुसऱ्या दिवशी ती काम आटपून सायलीला घेऊन पोलीस स्टेशनला गेली. नशिबाने साहेब एका चेंबरमध्ये फुरसतीत बसला होता. या ताई, बसा. मन मोकळेपणाने हसत त्याने पार्वतीचे स्वागत केले. त्याच्या ताई म्हणण्याने तिच्या मनातील किलमिस बरंच कमी झालं. साहेब, तुम्ही जी सायकल पाठवली आहे ती आमची नाही आहे. तिनं विषयाला हात घातला. हो, बरोबर आहे, कल्पना आहे. तुमच्या सायकलचा आम्ही बराच शोध घेतला पण मिळाली नाही आणि ती मिळणारही नव्हती. चोरणाऱ्याने तिचे पार्ट्स वेगवेगळे करून एका तासात विकूनही टाकले असतील. पण मग साहेब, ही नवी सायकल? कळलं मला तुम्हाला काय म्हणायचं ते. पोलिसांना काय गरज पडली आहे चोरी झालेल्या सायकलच्या बदल्यात नवी सायकल द्यायची, असंच ना? ही सायकल मी माझ्यातर्फे दिली आहे आणि ती का दिली आहे ते पण सांगतो. टेबलावरची बेल वाजून त्याने शिपायाला बोलवलं. त्या ताईकरता एक चहा आणि मुलीकरता एक कॅडबरी घेऊन ये. तर ताई, त्या दिवशी तुम्ही आलात. तुमच्या मुलीला पाहून मला माझ्या भाचीची आठवण झाली. ती माझ्या मागे सायकल घेऊन देण्याकरिता हट्ट करायची, पण तिचं घर हायवेजवळ असल्याने रिस्क नको म्हणून मी तिला टाळत होतो. दुर्दैव बघा, ज्या रिक्षातून ती घरी येत होती त्या रिक्षाचाच अपघात झाला आणि त्यातच तिचा मृत्यू झाला. सायकल वापरली असती तर कदाचित ती वाचली असती, कदाचित नाही. पण तिच्या मृत्यूनंतर मी स्वतःला अपराधी मानू लागलो. तुमची केस ऐकली, मला माझ्या भाचीची आठवण झाली. तुम्हाला मदत केली तर या अपराधातून माझी सुटका होईल असं वाटलं आणि भाचीची इच्छा पूर्ण करू शकलो नाही, कमीत कमी तुमच्या मुलीची सायकल मिळवून द्यावी या हेतूने मी हे सगळं केलं. खूप मोकळं वाटतं हो आता. एक श्वास सोडून त्याने सायलीला जवळ बोलवलं. तिला जवळ घेऊन म्हणाला, बेटा, ती सायकल माझ्याकडून तुला गिफ्ट. आणि हो, कधी काही अडचण आली तर मामाला सांगायला सांगायचं बरं का. साहेब, तुमचे आभार. नाही ताई, आभार नका मानू. मी गरिबीतूनच वर आलोय. गरिबीचं नुकसान काय असतं ते मी स चांगलं समजू शकतो. माझ्या आईनं मोलमजुरी करूनच मला मोठं केलंय. तुम्ही तुमच्या मुलीला खूप शिकवा, मोठं करा. पार्वतीच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले.
लेखक दीपक तांबोळी. मंडळी, कथी तु कथा तुम्हाला आवडली असल्यास नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा अशाच अर्थपूर्ण आणि मनोरंजक कथा ऐकण्यासाठी.